शालिनीताई नावाप्रमाणेच शालीन आणि खूप बुद्धिवान स्त्री होत्या. त्या त्यांच्या दोन मुलांसोबत आणि दोन सुनांसोबत राहत होत्या. शालिनीताईंच्या पतीला जाऊन आता पाच वर्ष झाली होती आणि आता त्यांचं वय पण झालं होतं. त्या खूप हुशार आणि त्याच हुशारपणाने आज त्यांचं घर त्यांनी एकत्र टिकवून ठेवलं होतं. परंतु त्यांना हळूहळू वाटायला लागलं की आता त्यांच्याकडे खूप थोडे दिवस राहिले आहेत. त्यांची तब्येत पण खराब वाटू लागली आहे. त्यामुळे त्यांना त्यांच्या दोन्ही पण मुलांची आणि सुनांची खूप काळजी वाटू लागली. त्यांचा विचार होता की जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत ते आपल्या प्रॉपर्टीची समान वाटणी दोघांच्या नावावर करतील, कारण त्यांच्या निधनानंतर दोघा भावांमध्ये भांडण होऊ नये, त्यांचे जीवन सुरळीत जावे. परंतु एका बाजूने त्यांना या गोष्टीचं टेन्शन होतं की आत्तापासूनच जर प्रॉपर्टी दोन्ही पण मुलांच्या नावावर केली तर हे दोघं आपल्याला नीट सांभाळणार नाहीत, आपल्याला असेच वाऱ्यावर सोडून देतील. त्यामुळे त्यांचं म्हातारपण खूप वाईट पद्धतीने वाईट परिस्थितीत जाईल. ही एक सामान्य गोष्ट होती, परंतु त्या प्रॅक्टिकल विचार करत होत्या. जेव्हा शालिनीताई विचार करत होत्या तेव्हा त्यांची मोठी सून त्यांच्याकडे चहा घेऊन आली. तेव्हा शालिनीताई त्या आपल्या सुनेला म्हणाल्या की आपण दोघीजणी माझ्या रूममध्ये जाऊ, चहासोबत सोबत बसून पिऊ. लहान सून तेव्हा मार्केटवरून भाजी आणायला गेली होती. मोठी सून आणि शालिनीताई त्यांच्या रूममध्ये आल्या. शालिनीताईंनी त्यांचे कपाट उघडलं आणि त्यातून त्यांनी आपल्या मोठ्या सुनेला एक सोन्याचा छान नेकलेस दिला आणि त्या तिला म्हणाल्या की तू हे ठेव आणि तू छोट्या सुनबाईला या नेकलेसबद्दल काही सांगू नकोस, कारण का मी हा नेकलेस तुलाच देणार होते, कारण तू माझी खूप सेवा करतेस, माझी खूप चांगल्या पद्धतीने काळजी घेतेस. मोठी सून सोन्याचा हार पाहून खूप खुश झाली आणि ती विचार करू लागली की सासूबाई खरंच माझ्यावर किती प्रेम करत आहे आणि त्यांनी गुपचूप मला हा सोन्याचा हार देखील दिला आहे. दुपारच्या वेळी जेव्हा मोठी सून पार्लरला गेली होती तेव्हा शालिनीताईंनी आपल्या छोट्या सूनबाईला त्यांच्या खोलीत बोलावलं आणि तिला पण एक सोन्याचा नेकलेस दिला आणि म्हणाल्या की मोठी सून घरात नाहीये, तिला अजिबात ही गोष्ट सांगू नको की मी तुला हा सोन्याचा नेकलेस दिला आहे, कारण का हा हार मी तुलाच देणार होते, कारण तू माझी खूप काळजी घेतेस, मला जीव लावतेस. जर तुझ्या मोठ्या जावेला कळालं तर की मी तुला हा हार दिला आहे तर ती घरात खूप मोठा हंगामा करेल, त्यामुळे तू गुपचूप हा हार घे आणि कुणाला काहीही सांगू नकोस. सून पण खूप खुश झाली, कारण का तिला वाटले की सासूबाई माझ्यावर किती प्रेम करत आहे, मला सोन्याचा नेकलेस दिला.
त्यामुळे असं झालं की आता दोघी पण सुना आपल्या सासूबाईंची खूपच काळजी घेऊ लागल्या. त्यांची खाण्यापिण्याची सगळ्या प्रकारे खूप काळजी घेऊ लागल्या. असे दिवस चालले होते. घरात आनंदाचे वातावरण होते आणि घरात कोणाचेही भांडण तांडणसुद्धा होत नव्हते. एके दिवशी शालिनीताईंनी पुन्हा छोट्या सुनबाईला आपल्या रूममध्ये बोलावलं आणि तिला सोन्याच्या बांगड्या देत म्हणाल्या, ह्या बांगड्या तुला ठेव. ह्या बांगड्या मी तुझ्यासाठीच आणल्या होत्या आणि या बाबतीत तू मोठ्या सुनबाईला अजिबात काही सांगू नकोस. तुझ्या मोठ्या जावेला काहीच सांगू नकोस. बांगड्या पाहून तर छोटी सुनबाई उड्याच मारू लागली. तिला खूप आनंद झाला, कारण का त्याच्या आधी तिने कधीच सोन्याच्या बांगड्या घातल्यासुद्धा नव्हत्या आणि नीट पाहिल्यासुद्धा नव्हत्या. शालिनीताईंनी तिला गुपचूप त्या बांगड्या दिल्या आणि नंतर मोठ्या सुनबाईलासुद्धा असंच एका दिवशी रूममध्ये बोलावून तिलासुद्धा सोन्याच्या बांगड्या दिल्या आणि तिला सांगितलं की छोट्या सुनबाईला काहीच सांगू नको असं वॉर्निंग देत त्यांनी सांगितलं. त्या म्हणाल्या की मी सुद्धा तुझ्यासाठीच या बांगड्या आणल्या आहेत. हे सगळं पाहून मोठी सून पण खूप खुश झाली. जेवढी आपण सासूबाईंची सेवा करू तेवढंच आपल्याला सासूबाईंकडून अजून नवनवीन काहीतरी मिळू शकतं. म्हणून त्या दोघीही सासूबाईंना खूप जीव लावू लागल्या आणि त्यामुळे त्या दोघी उत्साहाने आपल्या सासूबाईंची सेवा करू लागल्या, काळजी घेऊ लागल्या. दोन्ही पण सुना खूप खुश होत्या, कारण आता त्यांना नेकलेस आणि बांगड्या मिळाल्या होत्या आणि त्या दोघीही सासूबाईंची तन मन सगळ्या प्रकारनी प्रकारे सेवा करू लागल्या होत्या. त्यामुळे आता शालिनीताईंची तब्येतही ठीक होऊ लागली होती. आपल्या नवऱ्यापेक्षा आपल्या सासूबाईला त्या जास्त किंमत देऊ लागल्या होत्या. सकाळ संध्याकाळ आपल्या सासूबाईंच्या पायापाशी राहू लागल्या, कारण की सासूबाई अजून आम्हाला काहीतरी सोनं देतील. दोन्ही सुनांनी पण आपापल्या नवऱ्याला सांगून ठेवलं होतं की सासूबाईंनी आम्हाला हा दागिना दिला आहे, त्यामुळेच त्यांचे नवरे पण खुश होते. त्या दोघांना वाटत होतं की आपली आई माझ्याच बायकोची जास्त काळजी करत आहे आणि प्रेम करत आहे. असेच एक दिवस शालिनीताईंनी आपल्या छोट्या मुलाला त्यांच्या रूममध्ये बोलावलं आणि त्यांनी वीस लाखांची एफ डी त्याला देत त्या म्हणाल्या की ही एफ डी तुझ्यापाशी राहू दे आणि याचा नॉमिनी पण तूच आहेस. हे सगळे पैसे तुझे आहेत आणि मी ही एफ डी तुलाच देणार होते. आणि हो, तुझ्या मोठ्या भावाला यातलं काहीच सांगू नको, कारण त्याला यातलं काहीच माहिती नाही. आपण गुपचूप बँकेमध्ये जाऊ आणि आपण यातील पैसे तुझ्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर देखील करू. हे ऐकून छोटा मुलगा पण खूप खुश झाला. तो पण विचार करू लागला की आईचं माझ्यावर किती प्रेम आहे, किती विश्वासाने मला आईने वीस लाखांची एफ डी माझ्या नावावर केली आहे. माझी आई लाखात एक आहे. आणि दहा पंधरा दिवस गेल्यानंतर पुन्हा शालिनीताईंनी आपल्या मोठ्या मुलालासुद्धा खोलीमध्ये बोलावलं आणि त्यालासुद्धा वीस लाखांची एफ डी दिली आणि म्हणाल्या की ही एफ डी मी तुझ्यासाठीच केली होती आणि याचा नॉमिनीही तूच आहेस. हे सगळे पैसे तुझेच आहेत.
परंतु तू हे तुझ्या छोट्या भावाला अजिबात सांगू नको. त्याला याबद्दल काहीच माहिती नाही, नाहीतर तो विनाकारण भांडण करेल. आणि हो, हे सगळे बाहेर गेले आहेत ना, तोपर्यंत आपण दोघे गुपचूप जाऊन हे पैसे तुझ्या अकाउंटवर ट्रान्सफर करू. आता दोन्ही मुले, दोन्ही सुना आपल्या सासूबाईंची एवढी छान पद्धतीने सेवा करत होत्या की जणू काही शालिनीताई त्या घरातील महाराणी साहेबच आहेत. शालिनीताईंना सुद्धा हे सगळं पाहून खूप खुश होत्या. त्या आपल्या मुलांना आणि सुनांना सारखं सारखं सांगत होत्या की असंच प्रेमाने तुम्ही राहा, अजिबात भांडण करू नका. माझं काही उद्या बरं वाईट झालं तर तुम्ही प्रेमाने राहा. तुम्हीच तर एकमेकांचा आधार आहात. कोणाचंही ऐकून तुम्ही एकमेकांसोबत भांडण करू नका. पैशांमुळे दोन्ही भावात भांडण होऊ देऊ नका. आणि ते चौघे पण शालिनीताईंचं बोलणं मन लावून ऐकत होते. त्यांना वाटत होतं शालिनीताईंच्या बोलण्यावर आपण तसंच वागल्यावर शालिनीताई आपल्यावर अजून खुश होऊन आणखी काहीतरी प्रॉपर्टी आहे त्यातील आणखी काहीतरी आपल्यासाठी देतील. त्यामुळे दोन्ही सुना आणि दोन्ही मुलं खूप प्रेमाने त्यांच्याशी वागू लागले. दोघे पण आपापले कामे उरकून एकमेकांची मदतसुद्धा करू लागले. दोन्ही सुनांना असं वाटत होतं की दोघीजणी आता सख्ख्या बहिणीच झाल्या आहेत. नंतर शालिनीताई आपल्या छोट्या सुनबाईला आणि मोठ्या सुनबाईला एक एक कानातले झुमके देतात आणि याबद्दलसुद्धा पुन्हा पहिल्यासारखं एकमेकांना काही कळू न देण्याचं वचन ते घेतात. आणि त्यांच्या कपाटात जेवढे पैसे होते त्यातले असेच थोडे थोडे करून त्यातले निम्मे पैसे कधी छोट्या मुलाला तर कधी मोठ्या मुलाला ते त्यांच्या सोयीनुसार देत होत्या. आणि ह्या गोष्टीसुद्धा एकमेकांना सांगायच्या नाहीत असं पण त्या त्यांना बजावून सांगत होत्या. असेच काही वर्ष गेली, असाच काही वर्षाचा काळ गेला. आता मोठ्या मुलाकडे आणि छोट्या मुलाकडे सेम सेम पैसे त्यांनी दिले होते आणि लहान सुनेकडे आणि मोठ्या सुनबाईकडे सुद्धा दोघींकडे सेम सेम दागिने दिले होते. असेच एक दिवस अचानक वयामानानुसार शालिनीताईंची तब्येत आणखी खूप खराब होऊ लागली. त्यांना रक्ताची उलटी येत होती. शालिनीताईंनी आपल्या मुलांना आणि सुनेला जवळ बोलावून म्हणाल्या की मी आता खूप दिवस जगू शकत नाही, माझे आता जाण्याची वेळ आली आहे. दोन्ही मुलं आपल्या आईसाठी पळत डॉक्टरकडे गेले. डॉक्टरांना डॉक्टरकडे आईला घेऊन गेले, परंतु डॉक्टरांनी सांगितलं की आता तुमची आई शेवटच्या स्टेपला आहे. डॉक्टर म्हणाले की आता तुम्ही फक्त तुमच्या आईची जेवढी सेवा करू शकाल तेवढी सेवा करा, कारण आता कोणत्याही प्रकारची ट्रीटमेंट करून काही उपयोग नाही. आता शालिनीताईंना कळाले होते की आता जर त्या कमकुवत बनल्या तर शेवटच्या क्षणी त्यांना त्रास होईल. त्यामुळे शालिनीताई विचार करू लागल्या त्यांनी त्यांच्या दोन्ही सुनांना आणि मुलांना असं दाखवलं की माझ्यापासून अजून माझ्यापाशी अजून खूप दागिने आहेत, खूप पैसे आहेत, जे मला अजून तुमच्यात वाटून वाटणं करून द्यायचे आहेत. त्यामुळे असं झालं की दोन्ही मुलं आणि सुना खूप छान पद्धतीने शालिनीताई यांची काळजी घेऊ लागल्या, त्यांचं पालनपोषण करू लागल्या. कारण की जो कोणी जास्त काळजी घेईन त्याच्यासाठी शालिनीताई बक्षीस देत होत्या. काहीतरी भेटेल या आशेने त्या शालिनी त्या शालिनीताईंची काळजी घेऊ लागल्या. एवढे दोन वर्ष देत आले आहेत तर मग अजून पण देणारच आहेत त्या. आणि जेव्हा शालिनीताई अंतिम श्वासावर आल्या तेव्हा त्यांनी त्यांच्या कपाटाची चावी मुलांना आणि सुनांना दिली आणि म्हणाल्या की माझ्यापाशी आता जेवढं आहे ते त्या कपाटामध्ये पडलं आहे. माझे जेव्हा अंतिम संस्कार कराल तेव्हा तुम्ही जाऊन त्या कपाटात काय आहे ते पहा आणि एकमेकांमध्ये राहिलेले ते वाटून घ्या. दोन्ही पण मुलं विचार करू लागले की आईने आधीच आम्हाला खूप दागिने आणि पैसे दिलेले आहेत, तर मग हे सुद्धा आम्ही दोघं खूप खुशीने वाटून घेऊ शकतो जे आईने कपाटात ठेवले आहे. जेव्हा काही दिवसानंतर शालिनीताई देवाघरी गेल्या आणि जेव्हा शालिनीताईंचे अंतिम संस्कार करून ते चौघेजण घरी आले तेव्हा तेव्हा दोन्ही मुलांनी ते कपाट उघडायचा विचार केला. ते चौघे पण खूप खुश होते, कारण का आधीच खूप काही त्यांना मिळालं होतं, त्यामुळे ते आनंदाने ते कपाट उघडू लागले. आई आम्हाला किती माया लावत होती. जेव्हा त्यांनी कपाट उघडलं तेव्हा त्यांच्या कपा आईचं कपाट रिकामं होतं, परंतु घराचे काही कागदपत्रे त्यामध्ये होती. शालिनीताईंच्या पतीने दोन्ही पण घरं सारखी बनवली होती, त्यामुळे ते दोन्ही पण घराचे कागदपत्र त्यांच्या तिजोऱ्यांमध्ये होते. एका घरात ते राहत होते आणि दुसरं घर त्यांनी भाड्याने दिलं होतं आणि त्या भाड्याचे पैसे शालिनीताई घेत होत्या. तिथे त्यांना एक पत्र पण दिसलं. पत्र उघडून ते पत्र वाचू लागले. त्या पत्रात आईने जे काही लिहिलं होतं ते वाचून सगळे आश्चर्यचकितच झाले. शालिनीताई म्हणाल्या की मी जोपर्यंत जिवंत होती तोपर्यंत माझ्यापाशी जेवढे पैसे आणि दागिने होते ते मी तुमच्यात व्यवस्थितपणे वाटून दिले आहेत. दागिनेसुद्धा मी माझ्या पद्धतीने दोन्ही पण सुनांना वाटणी करून दिले आहेत आणि दोन्ही पण मुलांना एफ डी एकाच किमतीची दिलेली आहे. परंतु मी ही गोष्ट तुम्हा दोघांना एकमेकांना सांगू नको म्हणून सांगितलं होतं, कारण का तुम्हा दोघांना वाटेल की आई फक्त एकावरच प्रेम करत आहे आणि त्यामुळे तुमच्या दोघांमध्ये भांडण होईल आणि जर मी हे सर्व तुम्हाला देऊन टाकलं असतं तर तुम्ही माझी सेवा करू शकला नसतात, माझी काळजी घेऊ शकला नसतात. त्यामुळे माझ्या सेवेसाठी मी हा प्लॅन केला होता, जेणेकरून माझा वृद्धापकाळ व्यवस्थित जाईल आणि माझा हा प्लॅन खूप छान पद्धतीने सक्सेस झाला. माझ्या मुलांनी आणि सुनबाई यांनी माझी खूप छान पद्धतीने सेवा केली, माझा शेवट केला. पण बाळांनो, आता माझ्याकडे तुमच्या दोघांना देण्यासाठी काहीच नाही. जर मी तुम्हाला आधीच सांगितलं असतं तर तुम्हाला तुमच्या आईची किंमत कधीच कळाली नसती. तुम्ही मला वाऱ्यावर सोडून दिलं असतं किंवा माझी चांगल्या प्रकारे काळजी घेतली नसती, जशी तुम्ही आता घेतली आहे.
कमीत कमी पैशांच्या लालसेमुळे तरी तुम्ही माझी मनापासून सेवा केली. आणि हो, कपाटामध्ये घराचे दोन पेपर्स आहेत. जे आपण हे आपण जे राहतो ते घर मी मोठ्या मुलाच्या नावावर आणि बाजूचे जे घर आहे ते मी छोट्या मुलाच्या नावावर केलं आहे. मला माहिती आहे तुम्ही दोघे भाऊ खूप दिवस एकत्र राहू शकत नाही, कारण का प्रत्येकाला आपला घर प्रपंच असतो, पुढे जाण्याची आस असते. त्यामुळे दोघांनी जरी वेगळं राहिलं तरी मला काही अडचण नाही. परंतु हो, प्रेमाने राहा, भांडण करू नका. एका घरात नाही राहिला तरी चालेल, पण मदतीला नक्की जावा एकमेकांच्या आणि कधीच भांडण देखील करू नका. त्यामुळे आपापल्या बायका घेऊन आपापला प्रपंच सुरू ठेवा. शेजारी असणाऱ्या भाडेकरूंना जरासा वेळ देऊन त्याला ते घर खाली करायला सांगा. आणि हो, प्रेमाने राहा आणि तुमच्या मनात असं कधीच येऊ देऊ नका की आईने एकाला कमी आणि एकाला जास्त दागिने किंवा पैसे दिले आहेत. परंतु तसं काही नाही, मला दोघेही सारखे आहेत. मी दोघांना पण समान वाटण्या करून दिल्या आहेत. मी दोघांना पण एक एक रुपया योग्य दिलेला आहे आणि दागिनेसुद्धा मी एकाच किमतीचे आणि एकाच वजनाचे घेतले होते. त्यामुळे सुनांचे पण दागिने सेमच असतील. मी तुमच्या दोघांना सुद्धा समान प्रेम करत होती. तुम्ही दोघेही माझ्यासाठी सारखेच होते. आई कधीच आपल्या मुलांच्या प्रेमात वाटणी करत नसते. असे केल्यामुळे तुमच्या भावा भावाभावात कधीच भांडण झाली नाहीत आणि इथून पुढेही तुमच्यात कधीच भांडण होऊ देऊ नका आणि तुमच्या दोघात एकमेकांबद्दल राग पण कधीच निर्माण होऊ देऊ नका. मुलांनी आणि सुनांनी पत्र वाचून झाल्यानंतर त्यांना समजले की आपली आई शालिनीताई किती हुशार होत्या, किती समजूतदार होत्या आणि किती बुद्धिवान होत्या हे त्यांना समजलं आणि आपली आई सगळ्यांना समान प्रेम करत होती हे देखील त्यांना समजलं. तर मंडळी, शालिनीताईंनी किती सहजपणे कुणाचंही मन न दुखवता बुद्धीचा वापर करून त्यांच्या सर्व संपत्तीची सहजपणे वाटणी केली. तर मग मित्र आणि मैत्रिणींनो, शालिनीताईंनी केलेली प्रॉपर्टीची वाटणी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची कथा तुम्हाला आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.